म्हणजे सगळा मंचर आला ना, जिल्हा.
बरोबर. वर आले मी मंचर आले.
शिवसेनेचे दोन उपनेते व्यासपीठावर आहेत, सचिन भाऊ आहिर आहेत आणि भूमिपुत्र म्हणून ज्यांचा उल्लेख झाला ते बबन थोरात आहेत. आमच्या भांडूपच्या दीपमालाताई बडे आहेत, त्यासुद्धा याच भागातल्या आहेत, मला ओझरच्याच आहेत ते. हां, मग आज येण्याचं प्रयोजन असं होतं आपलं की आपले माऊली शेठ ते एक प्रपोजल घेऊन आले सामना कार्यालयामध्ये की तुम्ही जुन्नरला खूप दिवस आला नाही, तुला येण्यासारखं काय असेल तर मला बोलवा, यापूर्वी आलेलो आहे. मी म्हटलं प्रपोजल काय सांगा तुम्ही, गमतीने बोललो. म्हणजे कार्यकर्त्याकडे माऊली शेठचा वाढदिवस आहे आणि बैलगाडा शर्यत आहे, तर तुम्ही यायला हवं. मी म्हटलं फक्त त्यासाठी येणार नाही, त्या निमित्तानं आपल्याला कार्यकर्त्यांच्या जुन्नरमध्ये कोण राहिलेत कोण गेले ते बघू द्या. आणि मग सचिन भाऊ आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं, आदित्य शिरोडकरांनी, या भागातल्या सगळ्या तालुक्यात जाऊन आपण थोडी झाडाझडती घेऊया. सगळ्यात आधी मी माऊली शेठचं अभिष्टचिंतन करतो की या सगळ्या पडझडीत जे कडवट शिवसैनिक आहेत, असंख्य आहेत या भागामध्ये, ते जाणार नाहीत कुठे, त्याचं नेतृत्व माऊली शेठ ठामपणे करतात. निवडणुका येतात, निवडणुका जातात. मला सकाळी कोणीतरी सांगितलं आणि मी म्हणालो की विधानसभेची तयारी आपण आता केली पाहिजे. 2029ला जुन्नर आपल्याला लढावंच लागेल. आणि हे मी उद्धवजींनाही वारंवार सांगतोय, आज सकाळीही सांगितलं. अजून 4 वर्ष आहेत, 4 वर्ष फार नाही आहे, 4 वर्ष आता लगेच निघून जातील, 1 वर्ष निघून गेलेलं आहे. सगळ्यांना संधी देऊन झालेली आहे. राष्ट्रवादी झाली, अपक्ष झाले, अजून काय भाजप झाले, सगळे झालेले आहेत. आता पुन्हा एकदा इथे शिवसेनाच आपली, आणि काही झालं तरी जुन्नर आपल्याला 2029ला लढायचं म्हणजे लढायचं.
छत्रपती शिवाजी महाराज की.
याच्यामध्ये आता सेटलमेंट नाही, काही नाही. आता ही जागा आमची आहे. या वेळेला प्रयत्न केला आपण, आमची जागा आहे, आमचा आमदार जिंकला. आम्ही पवार साहेबांना खूप समजून सांगितलं बैठकांमध्ये, आणि महाविकास आघाडी होती,
तिसऱ्या नंबरला गेला पवार.
सगळं काही होतं. सारखं वाटत होतं की इथे एबी फॉर्म देऊ आपण, पण शेवटी शिस्त मोडायला नको, शिस्त बिघडायला नको महाविकास आघाडीत. आणि माननीय पवार साहेबांचे सुद्धा सारखी या मतदारसंघावर त्यांना वाटत होतं की इथे आपली ताकद आहे, असेल ताकद, पण इथे खरी ताकद जर कोणाची असेल तर ती आपल्या शिवसेनेची. मग अशी हिशोब कोणी सांगितला? माऊली शेठ आपण सांगितलं. जी काही 64,000 मतं पडली आहेत महाविकास आघाडीला, त्यातली 40,000 मतं कोणाची आहेत? आणि जो आमदार जिंकलाय त्यातली पण 40 आपली आहे.
सगळं तिकडे गेले ते.
40,000 मतं महाविकास आघाडीतले आपले शिवसेनेचे आहेत आणि जो जिंकलाय आमदार त्यातली 40-45 मतं आपली आहेत, बरोबर ना?
हा हिशोब सगळ्यात खरा आहे.
त्याच्यामुळे हा आपला 80-85 हजाराचा ठोक बालेकिल्ला आहे. आणि उद्या जेव्हा इथे मशाल चिन्ह घेऊन आपण उभे राहू तेव्हा आतापासून जर तुम्ही कामाला लागलात तर 85चे 1 लाख व्हायला तुम्हाला वेळ लागणार नाही. ही जागा आपल्याला लढायची आणि आपल्याला जुन्नरला पुन्हा एकदा भगवा फडकावायचा आहे. आणि त्याचीही आपण सुरुवात पदाधिकाऱ्यांच्या आजच्या बैठकीतून तुमच्या वाढदिवसाला करतोय माऊली शेठ. पण विधानसभेच्या आधी जिल्हा परिषद आहे, इतर लहान निवडणुका आहेत, त्यासाठी जिल्ह्यातले या भागातले पदाधिकारी काय पावलं टाकणार? कारण जेव्हा जागा वाटपाला आपण बसतो सचिन भाऊ, तेव्हा खाली कोणाची काय टाक, जिल्हा परिषदा किती आहेत, अमुक किती आहेत, तमुक किती आहेत, याचा हिशोब लावला जातो त्या टेबलावर आणि त्या चर्चेमध्ये आपल्याला मागे हटावं लागतं. जेव्हा ज्याला जुन्नरमध्ये आमदारक्या लढायच्या आहेत त्या सगळ्यांनी आपापल्या भागातून जिल्हा परिषदेचे उमेदवार निवडून आणणं ही सगळ्यांची पक्षाची गरज आहे. मला असं वाटतंय सगळे या भागातले पदाधिकारी आहेत. आपण मगाशी बहुतेकांची नावं घेतली, पदाधिकारी राहिलेले आहेत.